की मलाही म्हणता येईल त्यांच्याबद्दल की त्यांनी कुठं कुटुंब सांभाळलं, पण त्या लेवलला मी जाऊ इच्छित नाही. त्यांची जर कौटुंबिक पार्श्वभूमी बघितली तर ती अतिशय चिंताजनक आहे. पण असं आपण व्यक्तिगत बोलू नये. ते पथ्य त्यांनी पाळलं नाही म्हणून आपण ते पथ्य न पाळण्याची भूमिका घेणे योग्य नाही.
उद्धव ठाकरेंबद्दल पण बोलले होते की उद्धव ठाकरेंची जेव्हा आजारपणात होते तेव्हा मी त्यांची विचारपूस करत होतो आणि उद्धव ठाकरे माझे शत्रू नाहीत, त्यांचा मान सन्मान आज पण आहे. ज्यावेळेस उद्धव ठाकरेंना मदत करायची वेळ येईल त्यावेळेस नरेंद्र मोदी हा पहिला व्यक्ती उद्धव ठाकरेंना मदत करणारा असेल, त्यांनी असं म्हटलंय मुलाखतीमध्ये.
नाही, त्यांनी लाख म्हणलं असेल, आमची प्रार्थना ही आहे की उद्धव ठाकरेंना यांची मदत घ्यायची वेळ येऊ नये.